मंगळवेढा पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करून प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक महेश ढवाण, प्रभारी अधिकारी मंगळवेढा पोलीस ठाणे यांनी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना अवैध पिणे दारू वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी मी पोरई धापटे असे पोलीस ठाणेस हजर असताना आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इसम नामे सूरज बाळासाहेब घाटेराव गावात देशी दारूची विक्री करण्यासाठी त्यांचे चारचाकी वाहनातून येणार आहे. लगेच आम्ही दोन इसमांना पंच म्हणून बोलावून घेऊन खाजगी वाहनाने मंगळवेढा पोस्ट हद्दीत मौजे लक्ष्मी दहिवडी गावात पोहोचलो असता लक्ष्मी दहिवडी गावातील लंगी दहिवडाई हे आंधळगाव रोडवर अहिल्या चौकात आलो असता तेथे एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर कार आमच्या दिशेने येत असताना आम्ही सदर कार चालकास हाताने इशारा करून कार थांबविण्यास सांगितले. कारच्या चालकाने कार थांबवली. सदर कारचा नंबर पाहिला असता तो एम एच झिरो चार डी डब्ल्यू अडतीस चौतीस असा होता. पंचासमक्ष त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने आपले नाव सूरज बाळासाहेब घाटेराव, राहणार बठाण, तालुका मंगळवेढा असे असल्याचे सांगितले. पंचासमक्ष त्याचे कारची तपासणी करता त्यामध्ये खालील वर्णनाचा प्रोव्हिजन मिळून आला. राहुल मस्के यांचा report, Buland police times, Solapur.